नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, येत्या एकवीस जून पासून आपण UPSC नागरी सेवा आणि MPSC राज्यसेवा या स्पर्धा परीक्षांसाठी पी टू पी बॅच सुरू करत आहोत. प्रिलिम्स टू पर्सनॅलिटी टेस्ट अशी ही बॅच असणार आहे. या बॅचचा सगळ्यात मोठा उद्देश जो आहे तो म्हणजे तुम्हाला पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि व्यक्तिमत्व चाचणी या तीनही पायऱ्यांसाठी व्यवस्थित तयार करणे. कारण की आपण आपल्या आयुष्यातले दोन तीन वर्ष स्पर्धा परीक्षांना देतो, बरोबर की नाही? जेव्हा आपण निर्णय घेतो की येस मला UPSC द्यायचे, राज्यसेवा द्यायचे किंवा I A S हे पदाला गवसणी घालायची, I P S मिळवायचे, D C D Y S P मिळवायचे, जेव्हा आपण हा निर्णय घेतो तेव्हा आपण आपल्या आयुष्यातल्या दोन तीन वर्षाचा प्लॅन केलेलाच असतो. कमीत कमी दीड दोन वर्ष तरी ह्या स्पर्धा परीक्षेला आपल्याला द्यावेच लागतात आणि तो खूप मोठा टाइम झाला आपल्या जीवनातला. आणि आपण आपल्या लाईफमधला एवढा मोठा वेळ जर आपण स्पर्धा परीक्षांना देतोय तर साहजिकच आपलं टार्गेट काय असतं की ह्या वेळेमध्ये मला ही पोस्ट मिळाली पाहिजे. पण ही तयारी करताना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळणं पण गरजेचं आहे. या स्पर्धा परीक्षांचा जो व्यवस्थित आवाका आहे तो आपल्याला समजला पाहिजे. नाहीतर असं होतं की एक दीड वर्ष झालं आपण तयारी करतोय पण सिलेबस पण व्यवस्थित माहीत नसतो, तर मग पोस्ट कसे मिळणार मित्रांनो आपल्याला? तर थोडक्यात मी एवढंच म्हणतो तुम्हाला की जर आपण दीड दोन वर्ष देतोय स्पर्धा परीक्षांसाठी तर ते आपल्याला फ्रुटफुल ठरले पाहिजे. आणि एक गोष्ट महत्त्वाची मी तुम्हाला सांगतो, जो विद्यार्थी MPSC राज्यसेवा असेल किंवा UPSC नागरी सेवा असेल, स्पेशली UPSC नागरी सेवा, जर या स्पर्धा परीक्षांची तयारी इमानदारीने करतोय ना तर तो व्यक्ती आयुष्यात कधीच वेस्ट जाणार नाही, कधीच फेल ठरणार नाही तो विद्यार्थी. कारण की सिलेबस तसा आहे, आवाकच तसा आहे परीक्षांचा की तुम्हाला प्राचीन भारताच्या प्राचीन इतिहासापासून ते तंत्रज्ञानापर्यंत, त्यात जॉग्रफी आलं, इकॉनॉमिक्स आलं, संविधान आलं, अर्थव्यवस्था आली, इंटरनल एक्सटर्नल सिक्युरिटी त्याच्यामध्ये आली, नक्षलवाद माओवाद त्याच्यामध्ये आला, सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात, सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे आपली पर्सनॅलिटी एवढी मजबूत बनते ना की आपण आयुष्यात कधी मग फेल जात नाही किंवा विफल ठरत नाहीत आपण. त्याच्यामुळे हे दीड दोन वर्ष आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. व्यवस्थित स्मार्ट वेनं स्टेप बाय स्टेप जर आपण तयारी केली ना तर यश नक्कीच मिळतं. ओके, आता ह्या पी टू पी बॅचमध्ये नेमकं तुम्हाला काय मिळणार आहे की तुम्ही ह्या तिन्ही पायऱ्यांसाठी व्यवस्थित तयार होणार. व्यवस्थित लक्ष देऊन ऐका म्हणजे तुम्हाला चांगला एक एक आराखडा तरी तयार होईल की कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इंडिव्हिज्युअल प्लॅनिंग. आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा उमेदवार कोणी बारावीचा असतो, कोणी फर्स्ट इयर सेकंड इयर किंवा ग्रॅज्युएशन झालेला असतो, कुणाला जॉब करून MPSC UPSC tayari करायची असते किंवा काही अशा गृहिणी आहेत ज्यांना लग्न झाल्यानंतर मुलं बाळ सांभाळून सुद्धा स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी. आणि नॉर्मली आपण काय बघतो, one plan fit for all. आणि तो होऊ शकतो का, एक प्लॅन सगळ्यांसाठी योग्य असू शकतो का, तर साहजिकच नाही. तर आपण काय करतो, सगळ्यात आधी पहिली स्टेप उचलली जाते ती म्हणजे तुमची इंडिव्हिज्युअल प्लॅनिंग करण्यापासून तुमची पूर्ण प्रोफायलिंग तयार केली जाते. सो मी सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमचा पूर्ण शेड्यूल तयार करून दिला जातो दीड वर्षासाठीचा.
की तुम्ही काय काय करणार. बारावीचा विद्यार्थी असेल तर त्यासाठी पूर्णपणे वेगळा वेगळा प्लॅन असतो. आफ्टर ग्रॅज्युएशन आहे, जॉबवाले आहेत, गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी प्लॅन वेगळा असतो, कारण की यांना कमी वेळेत जास्त तयारी करायची असते, त्यांना मिळणारा वेळ पण वेगवेगळा असतो. तर कशी वेळेची ऍडजस्टमेंट करायची, कोणते विषय कधी घ्यायचे आहेत, सिलेबस अनालिसिस पासून ते पर्सनॅलिटी टेस्टच्या तयारीपर्यंत सगळ्या गोष्टींचं स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्लॅन दिला जातो. म्हणजे इंडिव्हिज्युअल आपल्याला जेव्हा प्लॅन मिळतो तेव्हा आपण कॉन्फिडंट असतो की यस, माझ्याप्रमाणे गोष्टी मला मिळत आहेत. तर मी, कारण की तुम्हाला असिस्ट होतं ना, हे सगळं सिलेबस कव्हर करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या पर्सनॅलिटी टेस्ट पर्यंत, तर तिथे तुम्हाला हे असिस्ट मिळतं की यस, माझ्याप्रमाणे गोष्टी चालू आहेत, माझ्याप्रमाणे मला गोष्टी मिळत आहेत. तर तुमचा तो confidence day by day increase होतो. दुसरी महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रॉपर सिलेबस आणि क्वेश्चन पेपरचं अनालिसिस. मी तुम्हाला आताच म्हटलं ना, एक दीड वर्ष झालं मुलं तयारी करतात पण त्यांना समजतच नाही की युपीएससी नेमकं काय किंवा राज्यसेवा नेमकं काय, सिलेबसमध्ये कोणकोणते पॉईंट येतात. तर विद्यार्थ्यांकडून प्रॉपर सिलेबस आणि क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करून घेतलं जातं. कारण की जर हे जे सब्जेक्ट तुम्ही बघितले सिलेबसमधले, लोक त्याच्यातल्या छोट्या छोट्या टॉपिकवरती सुद्धा पीएचडी करतात थेसिस घेऊन. तर नेमकं युपीएससी किंवा नेमकं राज्यसेवेला ह्या विषयांमधल्या कोणकोणत्या गोष्टी पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्वेश्चन कोणकोणत्या टॉपिकवरती जास्त विचारले गेलेले आहेत, कुठे फोकस केलेला आहे, हे आपल्याला समजणं खूप आवश्यक आहे. कारण की हे समजणं म्हणजे आपल्याला मॅप समजणं. आता एखाद्या गावाला जायचंय तर गुगल मॅप असतो की नाही, आपल्याला तो डायरेक्ट करतो की नाही, कसं जायचं काय जायचंय. केवळ आपण म्हटलं की हा पूर्व दिशेनं मार्गक्रमण करत राहा, जाणार का आपण डेस्टिनेशन पर्यंत? नाही. प्रॉपर वे आपल्याला माहित असला पाहिजे आणि तो सिलेबस आणि क्वेश्चन पेपरच्या अनालिसिस मधून मिळतो. आणि तुम्हाला पण गरज महत्वाचं आहे ना की जे लेक्चर तुमचे होणार आहेत ते ऑन the way होत आहेत की नाहीत, या परीक्षांच्या नुसार होत आहेत की नाहीत, क्वालिटी कशी आहे हे तुम्हाला चेक करता आलं पाहिजे की नाही. आणि त्याच्यासाठी सिलेबस क्वेश्चन पेपर खूप आवश्यक आहे. तर सगळ्यात म्हणजे दुसरी स्टेप तुमची काय झाली, सिलेबस आणि क्वेश्चन पेपरचं अनालिसिस. मग तुमचे नियमित लेक्चर सुरू होतात, हप्त्यातून सहा दिवस आपले लेक्चर्स असतात आणि इथे लेक्चर्सचं कसलंही बंधन नाही. मोठ्या मोठ्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघितलं असेल, दहा लेक्चरमध्ये हा विषय संपवला, पंधरा लेक्चरमध्ये हा विषय संपवला, तसं इथं केलं जात नाही. इथे ईव्हीएस सारख्या विषयाला सुद्धा फोर्टी प्लस लेक्चर दिले जातात, चाळीस पेक्षा जास्त लेक्चर एन्व्हायरमेंटल सायन्सला दिले जातात. हे तुम्ही सुद्धा अनुभवाल आता आणि तुम्हाला सुद्धा दिसेल एमपीएससी युपीएससी मध्ये जशाच तसे क्वेश्चन्स येत आहेत आपल्या नोट्समधून, कारण की कॉपीराईट नोट्स आहेत आणि ऑन लेक्चर तुम्हाला इंग्लिश मराठी दोन्ही नोट्स दिल्या जातात. ओके, ही पण आपली एक मोठी खासियत आहे. तर हे लेक्चर्स तुमचे जे नियमित होत आहेत त्याचे कसलंही बंधन नाही, विषय संपेपर्यंत तुम्हाला शिकवलं जाणार आहे. जे म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मार्ग तुमच्याकडे आहेत. जे ऑफलाईनचे लेक्चर आहे तेच ऑनलाईन बघणार. इव्हन तुम्ही घरी बसून जरी लेक्चर करताय तरी तुम्हाला वाटेल तुम्ही क्लासरूममध्येच बसताय. या व्हिडिओच्या शेवटी मी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीची व्यवस्थित माहिती दिलेली, दोन्ही व्यवस्थित बघून घ्या. हॉस्टेल, अभ्यासिका, क्लासरूम याचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्या, कारण की तुम्ही इथे सुद्धा येऊन तयारी करू शकता, त्याची माहिती पण मी शेवटी देणार आहे. सो तुम्हाला इंडिव्हिज्युअल प्लॅनिंग झालं, मग तुमचं सिलेबसचं अनालिसिस झालं, रेग्युलर तुमचे लेक्चर सुरू झाले. आता मी म्हटले तुम्हाला पर्सनॅलिटी टेस्टसाठी सुद्धा तयारी करायची, कारण की पी टू पी बॅच आहे आणि आपली पूर्व परीक्षा आपण पास झालो, मुख्य परीक्षा पास झालो, नॉलेज खूप मिळालेलं असतं, पण शेवटच्या दोन तीन महिन्यात डायरेक्टली इंटरव्ह्यूसाठी किंवा पर्सनॅलिटी टेस्टसाठी आपण नाही तयार होऊ शकत.
कारण की दोन्ही परीक्षांना इंटरव्ह्यूला काय म्हटलेलं आहे? पर्सनॅलिटी टेस्ट म्हटलंय, व्यक्तिमत्व चाचणी म्हटलेलं आहे. आता व्यक्तिमत्व चाचणी म्हणजे दोन तीन महिन्यात तर तयारी होऊ शकत नाही, तर सुरुवातीपासून तुम्हाला त्यासाठी तयार केलं जातं. सुरुवातीपासून तुम्हाला काही टॉपिक्स दिले जातात, आधी फक्त खूप इझी लेवलचे, मग मीडियम, मग हार्ड लेवलचे आणि मग ॲडव्हान्स लेवलचे टॉपिक तुम्हाला तुम्ही स्वतः घेता ते टॉपिक निवडता तुम्ही टॉपिक. म्हणजे तुम्ही असे ग्रुप डिस्कशनला बसलाय तर प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वतःचा टॉपिक घेतलेला असतो प्रत्येक वीकसाठी. तुमचे लेक्चर्स तर चालणारच, ते लेक्चर्स वगळता पण तुमचे ग्रुप डिस्कशन हे असणार आहे. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसात तुमचे किती टॉपिक होतील जस्ट इमॅजिन करा विथ लेक्चर्स वगळता. तर हे टॉपिक तुम्ही घेतात, अवघडातले अवघड टॉपिक पण त्याच्यामध्ये असतात, लाईक आर्टिकल थ्री सेव्हन्टी आहे, रिझर्वेशनचा इश्यू आहे, असे मुद्दे आपले स्टुडंट्स घेतात, ॲस्पायरंट्स घेतात आणि मग ते त्याला डिस्कस करतात, अनालाइज करतात. जर कोणती आता ग्रुप डिस्कशन आहे त्याच्यावरती काउंटर आर्ग्युमेंट पण होणार आणि प्रत्येक विद्यार्थ्याला हे शिकवलं जातं की ना लेफ्ट ना राईट, सेंटरमध्ये राहून डिसिजन कसा घ्यायचा आहे, की अधिकारी हा नेमकं नेम नेहमी का असला पाहिजे, ऑप्टिमिस्टिक असला पाहिजे आणि सेंटरमध्ये असला पाहिजे. कारण की आपण जेव्हा प्रशासनामध्ये जातो आपण भारतीय प्रशासनाचे व्यक्ती आहोत, आपला कोणताही जात धर्म नाहीये, सगळे लोक आपल्यासाठी काय असणार आहेत, समान असणार आहेत. तर ती पर्सनॅलिटी तुमची सुरुवातीपासून डेव्हलप केली जाते. ओके, म्हणजे इंटरव्ह्यूला किंवा मेन्सच्या आन्सर रायटिंगमध्ये ऑप्टिमिस्टिकली तुम्ही तुमच्या भावना, तुम्ही तुमचे मत चांगल्या पद्धतीनं व्यक्त करता. Group discussion is a key of success, लक्षात राहू द्या. Group discussion is a key of success, पण ते तेवढं हेल्दी होणं खूप आवश्यक आहे आणि विद्यार्थी खूप छान पद्धतीने ग्रुप डिस्कशन करतायत आपले. ओके, तुम्ही डेमोमध्ये सुद्धा बघू शकता. तर सिलेबस अनालिसिस झालं, इंडिव्हिज्युअल प्लॅनिंग झाली, लेक्चर्स झाले, ग्रुप डिस्कशन झालं. मग आता वारी येते तुमची ओपिनियन मांडण्याची. तर इथे एक्सटेन्सिव्ह आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस घेतली जाते, कारण की आता एमपीएससी दोन हजार पंचवीस पासून सुद्धा काय होणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. प्रत्येक टॉपिक नंतर तुमची ओरल टेस्ट होते. ओरल टेस्ट एवढी बेनिफिशियल ठरते विद्यार्थ्यांना की हुबेहूब क्वेश्चन तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये आलेले दिसतात. ओके, कारण की आपण कुठे चुकतो, पुढचा कुठे बरोबर येतो हे आपल्याला खूप जास्त का कालावधीसाठी लक्षात राहतं. त्याच्यामुळे प्रत्येक टॉपिक नंतर तुमची ओरल टेस्ट घेतली जाते. त्याशिवाय एक्सटेन्सिव्ह आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस सुद्धा तुमची घेतली जाते. आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस, व्यवस्थित इंट्रोडक्शन काय असतं, इंट्रोडक्शनमध्ये कोणकोणत्या गोष्टीचं रिफ्लेक्शन गेलं पाहिजे आन्सर चेक करणाऱ्यासाठी, डिटेल्स काय असतं, डिटेल्स कशा मांडायचे आहेत, कारण की क्वेश्चन तुम्हाला फक्त एका अँगलने विचारले जात नाहीत. कधी तुम्हाला ओपिनियन द्यायला लावलं जातं, give your opinion, discuss on it, critically analyse it, analyse it, elucidate it, अशा वेगवेगळ्या अँगलनं तुम्हाला एकच क्वेश्चन म्हणजे वेग एक एखादा टॉपिक असतो तो वेगवेगळ्या अँगलनं तुम्हाला क्वेश्चन्स विचारले गेले तर प्रत्येक आन्सर बदलत राहतं. तर त्याच्यानुसार डिटेल्स कशा बदलायच्या आहेत, इंट्रोडक्शन काय असलं पाहिजे आणि सगळ्यात शेवटी कन्क्लुजन कसं करायचं आहे, कोणत्याही टॉपिकला कन्क्लूड कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तिथे टीच केल्या जातात. म्हणजे आपण म्हणतो ना पूर्व ते पर्सनॅलिटी टेस्ट या तिन्ही पातळ्यांसाठी तुम्हाला व्यवस्थित ट्रेन केलं जातं. विचार करा ना, कारण की बघा रोज रात्री झोपताना आपल्याला कॉन्फिडन्स असला पाहिजे की दिवसभर आपण जी काही मेहनत केलेली आहे, जो काही अभ्यास केलेला आहे, जे काही लेक्चर्स केलेले आहेत, जे काही न्यूज बघितलेले आहेत, हे ऑन the track आहेत. ऑन the track म्हणजे जे सिलेबसमध्ये सांगितले, ज्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत, त्याच वेनं मी अभ्यास करतोय आणि हा कॉन्फिडन्स आपल्याला जिंकून देतो. आणि तो कॉन्फिडन्स कधी येईल? जेव्हा तुम्ही योग्य वेनं तयारी कराल आणि बस तीच तयारी आपल्याला इथे करायची आहे. पुढे एक्झाम जेव्हा तुमची येते, बघा आता बऱ्याच ठिकाणी काय होतं माहिती आहे का, पूर्वची वेगळी बॅच, मुख्यची वेगळी बॅच, मुलाखतीची वेगळी बॅच. तर पूर्व परीक्षेचा अभ्यास, मुख्य परीक्षेचा अभ्यास वेगळा असा कधीच नसतो. अभ्यास एकच असतो मुख्य परीक्षेचा. जनरल सायन्स वगळलं वगळलं तर सगळे विषय मुख्य परीक्षेमध्ये आहेत. आणि मुख्य परीक्षेचा जेवढा उत्कृष्टपणे तुम्ही अभ्यास कराल ना, तेवढीच उत्कृष्ट तुम्हाला प्रिलिम्स आहे. कोणत्याही वर्षी जर तुम्ही प्रिलिम्स देतायत, आता समजा पुढच्या वर्षी दोन हजार चोवीसची एक्झाम देतायत, मे मध्ये समजा युपीएससीची एक्झाम आहे, तर त्या वर्षी जानेवारीच्या एंडपर्यंत तुमचे सर्व जीएस कोरचे सब्जेक्ट झाले पाहिजेत, उरकले पाहिजेत विथ ऑप्शनल. कारण की शेवटचे दोन तीन महिने जे असतात तुम्हाला फक्त दोनच काम करायचे, revision, question paper, revision, question paper. Prelims crack करण्यासाठी, पास होण्यासाठी सगळ्यात मोठा जो आपण म्हणतो ना भार उचलतो किंवा सगळ्यात महत्वाचं जे पाऊल असतं ना, ते म्हणजे खूप सारे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं. कारण की त्याच्यातून आपल्याला आपलं ॲव्हरेज काढता येतं, आपण कुठे चुकतो, आपली ॲक्युरन्सी कोणती कशी आहे, कोणकोणत्या विषयामध्ये ॲक्युरन्सी कशी आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. तर तुम्हाला शेवटचे दोन तीन महिने तेच करायचं आहे. त्याच्यामुळे आत्ता अभ्यास करताना हा केवळ मुख्य परीक्षेच्या अभ्यासाच्या किंवा त्या दृष्टिकोनातून करायचा. पूर्वची तयारी ऑटोमॅटिकली होते. मग पूर्वच्या आधी फक्त तुम्हाला रिव्हिजन आणि क्वेश्चन पेपर्स करायचे आहेत. कारण एकदा पूर्व परीक्षा झाली, तुमचा चांगला रिझल्ट आला तर मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला फक्त तीन सव्वा तीन महिन्याचा अंतर मिळतं. आणि तीन सव्वा तीन महिन्यामध्ये वापस कोर विषय नाही करू शकत आपण, ते पण करायचे आहेत, Answer Writing पण करायचे नाही. आत्तापासून तुम्हाला ती तयारी करावी लागणार आहे. आणि सेम त्याच वेनं आपले लेक्चर्स होतात, डीपली लेक्चर्स होतात. ओके, वीस ते पंचवीस तास फक्त मूलभूत अधिकाराला आपले जातात. म्हणजे विचार करा किती डीपली आपण लेक्चर्स देतोय. कारण की या सगळ्यासाठी आपल्याला काय करायचंय, तयार करायचं आहे, तयार व्हायचं आहे. ओके, आता एवढं सगळं झाल्यानंतर जेव्हा एक्झाम होईल तेव्हा तुमचे खूप साऱ्या सराव टेस्ट आपण स्वतः घेणार आहेत. तुम्ही पण विविध टेस्ट सिरीज लावू शकतात, कारण की तेव्हा मात्र आपल्याला खूप साऱ्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह सॉल्व्ह कराव्या लागतात. आणि तिथपासून जेव्हा प्रिलिम झाली तर मेन्सपर्यंत तीन महिने एक्सटेन्सिव्ह Answer Writing वापस तुमची होणार आहे. कारण की आपल्याला नऊ मिनिटात एक आन्सर लिहावं लागतं UPSC mains, आणि एका दिवसामध्ये दोन पेपर असतात, म्हणजे सहा सहा घंटे आपल्याला लिहायचं आहे. Same with M P S C two twenty twenty five, तिथे पण तुम्हाला सेम लिहायचं आहे. आठ ते नऊ मिनिटामध्ये विचार करा आपल्याला किती वेगवेगळ्या अँगलने विचार करावा लागेल. एक मुख्य परीक्षेचा पेपर आहे, कधी descri describe it, analyse it, give your opinion, discuss on it, अशा वेगवेगळ्या अँगलने विचार करून आपल्याला लिहायचं. कधी विरोधात, कधी प्रोमध्ये, कधी दोन्ही बाजू समेट घडून आणायचे, असे आन्सर्स आपल्याला लिहायचे. तर आपली तेवढी प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रिलिम नंतरचा टाइम जो असणार आहे तो डेडिकेटली कायसाठी असणार आहे, आन्सर रायटिंगसाठी. आणि आतापासून तुम्ही ग्रुप डिस्कशन्स करतायत, खूप सारे टॉपिक कव्हर करतायत, तर विचार करा इंटरव्ह्यूसाठी तुम्ही कसे तयार असाल.
आता इंटरव्ह्यू म्हणजे पर्सनॅलिटी टेस्टची तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. पर्सनॅलिटी टेस्टमध्ये तुमचं नॉलेज जास्त बघितलं जात नाही. पर्सनॅलिटी टेस्ट जी असते, आता तुम्ही लाखो मुलांना डावलून त्यांच्यासमोर बसलायत इंटरव्ह्यू पॅनल समोर, याचा अर्थ you are a knowledgeable person, तुम्ही नॉलेजेबल व्यक्ती आहात म्हणून तर तिथपर्यंत आलायत ना. आता तिथे तुमचं नॉलेज नाही बघणार, तिथे ते काय बघणार की तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही किती समजदार आहात, परीक्षा म्हणजे स्पर्धा परीक्षा देऊन इथपर्यंत आलायत, आता तुम्ही पद मिळवायच्या लायक आहेत की नाही हे तिथे बघितलं जाणार, तुमची इमानदारी तिथे बघितली जाणार. म्हणजे चार पाच क्वेश्चन तुम्हाला विचारले, नॉलेज बेस्ड आहे, तुमचं ग्रॅज्युएशन ज्याच्यामध्ये झालंय किंवा आणखी कोणत्या ह्याच्यावरती, आणि ते तुम्हाला देता नाही आले, काही हरकत नाही. ओके, तुम्हाला त्याचा आन्सर करता आलं नाही, काय हरकत नाही, पण काही क्वेश्चन असतात जे तुमच्या पर्सनॅलिटीवरती असतात. ओके, ते मात्र आपल्याला आन्सर करता आलं पाहिजे. आता ही बॅच जॉईन करण्यासाठी मित्रांनो तुम्ही ऑफलाईन पण येऊ शकता. कल्याणमध्ये आपली अकॅडमी आहे, एकाच इमारतीमध्ये जो टॉप फ्लोअर आहे तो पूर्णपणे हॉस्टेलसाठी आहे. सत्तर मुलांची राहण्याची तिथे कॅपॅसिटी आहे. प्रत्येक रूममध्ये स्वतंत्र टॉयलेट वगैरेची व्यवस्था आहे. मॅप, कॉन्स्टिट्यूशन, ॲटलस वगैरे तुमच्या रूममध्ये दिलेले आहेत. म्हणजे पूर्णपणे अभ्यासाचं वातावरण तिथे राहावं. शेवटी इमेजेस आणि व्हिडिओ दिलेले आहेत ह्या व्हिडिओच्या हॉस्टेलचे, ते नक्की बघा. मग तिथे हॉस्टेल आहे, सेकंड फ्लोअरला तुमची आपली पूर्ण अकॅडमी, क्लासरूम, अभ्यासिका, ग्रंथालय आहे. म्हणजे त्या बिल्डिंगच्या बाहेर तुम्हाला जायची गरजच नाही, सगळं अभ्यासाचं वातावरण तिथेच आहे. दिवसभर मुलं तिथं अभ्यास करतात, ग्रुप डिस्कशन करतात हप्त्यातून एक ते दोन दिवस, बाकी पूर्ण सहा दिवस तुमचे लेक्चर्स पण तिथे चालू असतात. म्हणजे एक ते दीड वर्ष इतकं फोकस तिथे ठेवायचे मुलांना की ते एक ते दीड वर्ष तुम्हाला पोस्ट देणारे ठरले पाहिजे. ओके, तर ऑफलाईन तुम्ही कल्याण शहरामध्ये येऊ शकता, पूर्ण भारता महाराष्ट्रातून मुलं तिथे येऊ शकतात. आणि जर तुम्हाला ऑनलाईन घरा घरी बसल्या तयारी करायची आहे तर झूमद्वारे जी ऑफलाईन लेक्चर चालू असतात, जे ग्रुप डिस्कशन चालू असतात, त्या सगळ्यांचा लाभ तुम्हाला घर बसल्या लाईव्ह घेता येणार आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा बॅच जॉईन करू शकता. तर तुम्ही ऑफलाईन या, ऑनलाईन या, किंवा तिसरं आपली मोबाईल ॲप देखील आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप डिटेल इंग्लिश मराठी नोट्ससहित लेक्चर्स घेतले जातात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ॲप डाउनलोड करून बघा, त्याच्यामध्ये डेमो बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या लेवलनं कोणत्या गोष्टीपर्यंत आपण शिकवलं जातं. नक्की बघून घ्या एकदा ॲप. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला जर जॉईन करायचं आहे आणि हा जो तुमच्या लाईफमधला वेळ आहे त्याला खरंच सत्कर्मी लावायचा आहे ना, तर दिलेल्या क्रमांकावरती नक्की संपर्क करा आणि एनरोल करा. काही अडचण असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील, काही बोलायचं असेल ना, तर तुम्ही बिनधास्त तुम्ही माझ्याशी बोलू शकता. ओके, थांबतो मी इथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.